वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्याचे बछडे अडकले. मात्र मादीसह दोन बिबट्यांनी त्या पिंजऱ्यावर हल्ला केला. पिंजरा पडला, त्यांच्या तुटलेल्या फळ्या कुरतडल्या आणि आपल्या बछड्याला सोडवून नेले. राहता तालुक्यातील चितळी येथे घडलेल्या या घटनेने आश्चर्य आणि भीती अशी संमिश्र भावना शेतकऱ्यांमध्ये उमटली आहे. आपल्या बाळाला वाचवण्यासाठी आईची धडपड वाखाणायची की अशा उत्कृष्ट दर्जाचे पिंजरे असणाऱ्या वनविभागाचे कौतुक करायचे, अशा द्विधा मनस्थितीत परिसरातील शेतकरी सापडले आहेत. चितळी येथे एक महिन्यांपूर्वी अठरा ऑगस्ट प्रथमेश मयूर वाघ वय चार वर्ष या चिमुरड्याचा बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यानंतर अद्याप तेथील बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश आलेले नाही. त्यामुळे चितळी आणि परिसरातील रहिवासी शेतकरी संताप व्यक्त करत बिबट्याच्या दहशतीखाली राहत आहेत. त्याबाबत लोकांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. दरम्यान वन विभागाने चितळी परिसरात पिंजरा लावला होता. या पिंजऱ्यात मंगळवारी दिनांक सतरा सप्टेंबर रात्री बिबट्याचा बछडा अडकला. बछड्याच्या ओरडण्याच्या आवाजाने त्याची आई आणि आणखी एक बिबट्या पिंजऱ्याजवळ आले. त्यांनी धडका देऊन पिंजरा खाली पाडला. पिंजऱ्याच्या प्लायवूडच्या फळ्या आधीच कुजल्या होत्या. त्या धडका देऊन दातांनी कुरतडून या दोन्ही बिबट्यांनी तोडून टाकल्या आणि आपल्या बछड्याची सुटका केली आणि तिथून आरामात निघून गेले. सकाळी साडेसात पर्यंत सुरू असलेला हा थरार परिसरातील रहिवासी पाहत होते, मात्र ते काहीच करू शकले नाही. या प्रकाराला कारणीभूत फक्त वन विभाग आहे. जर वन विभागाने हा पिंजरा चांगला आणि उत्तम दर्जाचा बसवला असता तर हा प्रकार कदाचित रात्री टळला असता. ही घटना घडत असताना त्या परिसरातील रहिवासी किंवा शेतकरी जर तिथे असते तर त्यातील कोणाला इजा पोहोचली असती तर, असा प्रश्न आता नागरिकांना पडत आहे. या प्रकारावर आता वन विभागाचे कौतुक करायचे की आईची आपल्या बछड्याला वाचवण्याच्या धडपडीचे कौतुक करायचे, असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.